हॅलो, हाय, नमस्कार. मी सो जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे व्लॉग. दोन किलो आंब्यापासून मी लोणचं बनवणार होते, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण याची रेसिपी शेअर करावी. तसं तर बाजारातून आपण वर्षभर कधीही लोणचं आणून खाऊ शकतो, पण हे जे लोणचं आहे ना घरी बनवलेलं ते फक्त वर्षातून एकदाच म्हणजेच की एप्रिल मे महिन्यामध्ये आपण बनवू शकतो. आणि विकत्रीच्या लोणच्याची चव आणि आपल्या घरच्या लोणच्याची चव या दोन्हीमध्ये खूप असा फरक असतो. आणि आपण जे घरी लोणचं बनवतो ना ते खूप स्वच्छतेने बनवलेलं असतं आणि वेगळं समाधान असतं की आपण हे लोणचं घरी बनवलेलं आहे. वर्ष दोन वर्ष या लोणच्याला काहीही होत नाही, कलर बदलत नाही किंवा बुरशी वगैरे पण येत नाही, चव मात्र अप्रतिमच राहते. तर चला लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. तर दोन किलो आंबा मी आणला आणि त्याला पाण्यामध्ये घालून ठेवलं. सात आठ तासासाठी पाण्यामध्ये घालून ठेवा किंवा रात्रभरासाठी ठेवलं तरी पण चालेल. आंबा बुडेल एवढे पाणी टाकायचे आणि आंबा आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आंबा पाण्यामध्ये का ठेवायचा, कारण आंबा हा उष्ण असतो, त्यामुळे आपल्याला ठेवायचा आहे. चीक वगैरे काय असेल, घाण असेल तर तेही निघून जातं, म्हणून आपल्याला आंबा पाण्यामध्ये घालून ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा, फोडून घ्यायचा आणि त्यातली ही बी काढून टाकायची. असा पापुद्रा निघतो तोही काढून घ्यायचा आहे. पापुद्रा जर तसाच राहिला तर आपलं आंब्याचं लोणचं लवकर खराब होऊ शकतं, त्यामुळे तो पापुद्रा काढून टाकायचा आहे. आता मी छोट्या साईजच्या फोडी करत आहे, तुम्हाला जशा पाहिजेत तशा तुम्ही फोडी करू शकता. मी ना लहान साईजच्या आंब्याच्या फोडी करते, त्याच्या मागचं आणखी एक कारण असं आहे की आपल्याला ना हे लोणचं जास्त दिवस मुरवत ठेवायची गरज लागत नाही, लवकर लोणचं हे मुरल्या जातं, त्यामुळे मग मी छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेत आहे. सर्व आंब्याच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने. आता त्या फोडीना मी एका मोठ्या पाटीमध्ये काढत आहे. त्यावरती आपल्याला टाकायचं आहे तीन ते चार चमचे मीठ. मीठ तुम्ही मोठं पण घेऊ शकता, मिक्सरवरती थोडंसं वाटून घ्या. आणि एक चमचा मी टाकत आहे यावरती हळद. हळद आणि मीठ आपल्याला या आंब्याच्या फोडीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता हे जे भांडं घेतलेलं आहे ना ते पण ओलं नाही आहे आणि चमचा घेतलेला आहे तो पण ओला नाही आहे. आंब्याचं लोणचं करताना पाण्याचा हात शक्यतो लागू द्यायचा नाही आहे. तर एक जाळी घेतलेली आहे, त्या जाळीवरती ह्या सर्व आंब्याच्या फोडी मी टाकून घेतलेल्या आहेत आणि त्या जाळीच्या खाली मी एक भांडं ठेवलेलं आहे, कारण याचं जे पाणी आहे ना मीठ आणि हळद लावल्यामुळे त्या भांड्यात जमा होईल. झाकून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता यातलं पाणी बरंचसं खाली जमा झालेलं आहे आणि आपल्या आंब्याच्या फोडी पण बऱ्यापैकी सुक्या आहेत, ओल्या नाही आहेत. आता या फोडी काय करायच्या आहेत आपल्याला एका ताटामध्ये व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत आणि उन्हामध्ये तीन ते चार तासासाठी सुकवायच्या आहेत, किंवा मग तुम्ही घरामध्ये पण फॅनखाली सुकवू शकता एक चार ते पाच तासासाठी. आंब्याच्या फोडीला थोड्या वेळासाठी सुकवलं की आपलं आंब्याचं लोणचं खराब होत नाही. उन्हामध्ये मी ठेवलेलं आहे. आणि आता इकडे मसाला घेतलेला आहे मी सर्व काढून. स्क्रीनवरती कोणता कोणता मसाला आणि किती प्रमाणात घेतला आहे ते सर्व मी तुम्हाला दिलेलं आहे. आंब्याच्या फोडी छान अशा सुकलेल्या आहेत तीन ते चार तासानंतर. खूप पण सुकवायच्या नाही, म्हणजे खूप कोरड्या नाही करायच्या, थोडासा ओलसरपणा त्यात राहिला पाहिजे.
आता जे मसाले घेतले होते ना, जसे की मोहरी, मोहरीची डाळ, बडीशोप, जिरे वगैरे, ते सर्व थोडंसं हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. खूप पण भाजायचं नाही, खूप असं काळसर करायचे नाही आहेत आपल्याला, हलके हलके भाजून घ्यायचे आहेत. सर्व भाजून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरवरती वाटून जाडसर त्याची पूड बनवायची आहे. आता हे सर्व मसाले मी छान असे भाजून घेते. त्याचबरोबर मीठ, हळद आणि तिखट पण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कारण त्यात ओलसरपणा नाही राहिला पाहिजे. तेल आपला धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. सर्व मसाले भाजून थंड करून मिक्सरवरती मी जाडसर वाटून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे घेतलेला आहे रेडीमेड लोणच्याचा मसाला. तुम्हाला हवा असेल तर घ्या, नाही घेतला तरी पण चालेल. एका मोठ्या भांड्यामध्ये मी तेल काढत आहे. तेल गरम करून गॅस बंद करून जवळजवळ सहा सात मिनटं झाले होते. आपलं तेल खूप कडकडीत गरम पण नाही आहे आणि खूप थंड पण नाही आहे. अशा टायमाला यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मसाले ना छान असे या तेलामध्ये तळल्या गेले पाहिजेत, तरच त्या मसाल्याचा खूप छान असा स्वाद त्या लोणच्यामध्ये उतरतो. एक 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 करत सर्व मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की मसाले घातल्यानंतर मसाले जळाले नाही पाहिजे, त्याचा कलर, त्याचा वास तसाच राहिला पाहिजे. सर्वात शेवटी टाकायचं आहे आपल्याला हळद, लाल तिखट आणि रेडीमेड लोणच्याचा मसाला, कारण बरंचसं आपण टाकल्यामुळे काय होतं, तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असतं, म्हणजे हे जळत नाही. आता व्यवस्थित हे आपल्याला मिक्स करून घे-, घ्यायचं आहे. आता हे गरम आहे त्यामुळे आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गूळ. गूळ पण आपल्याला तेल थंड झाल्यानंतर टाकायचं आहे. खिसून घ्या किंवा तुम्ही बारीक असा कट करून घेऊ शकता गूळ. आता गूळ तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा जास्त पण घेऊ शकता, कमी घेऊ नका, त्याने एवढी चांगली चव नाही येणार. गोडसं पण लोणचं लागलं पाहिजे. आता गूळ टाकून झाल्यानंतर मिक्स करायचं आणि त्यामध्ये आपल्या ह्या आंब्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. आता ह्या आपण व्यवस्थित छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे रात्रभरासाठी, किंवा तुम्ही लगेच पण भरू शकता, पण मी हे असंच झाकून ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला ज्या बरणीमध्ये लोणचं भरायचं आहे ना तिला निर्जंतुक करायचं. त्यासाठी मी एक कोळसा गरम करून घेतलेला आहे गॅसवरती, त्यावरती दोन लवंगा आणि थोडंसं हिंग टाकून घेत आहे. आणि हा जो धूर आहे ना तो सर्व बरणीमध्ये जमा करायचा, याने आपली बरणी निर्जंतुक होते. स्वच्छ पुसलेली धुतलेली बरणी वापरायची आहे, किंवा मग तुम्ही बरणी धुवून उन्हामध्ये दोन तासासाठी ठेवा, तरी पण बरणी आपली छान अशी निर्जंतुक होते. काल जे लोणचं आपण बनवून ठेवलं होतं ना ते रात्रभरासाठी मी असंच झाकून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे. आपण यामध्ये जो गूळ टाकला होता ना तो पण बऱ्यापैकी वितळलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मग बरणीमध्ये भरून घेऊ. हे लोणचं खूप छान चविष्ट होतं, लहान मुलांना मोठ्यांना सर्वांना हे आवडतं, कारण जरासं गोडसर हे लोणचं असतं, त्यामुळे मुलं तर खूप आवडीने खातात. करायला सोपं, खायला एक नंबर हे लोणचं आहे.
तर लोणचं घालायच्या आधी काय काय काळजी घ्यायला पाहिजे. जो आपण लोणच्यासाठी आंबा आणणार आहेत ना तो पूर्ण तयार झालेला पाहिजे, कडक पाहिजे, मध्ये पिवळा नाही पाहिजे. आंबा आणल्यानंतर पाच सहा तासासाठी पाण्यामध्ये घालून ठेवा किंवा मग रात्रभरासाठी पाण्यामध्ये घालून ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी कपड्याने स्वच्छ पुसून घ्या आणि काही घाण वगैरे असं चाकूने काढून टाका. आंबा फोडून घेतल्यानंतर आंब्यामध्ये जे बी निघतं ना ते बी काढून टाकल्यानंतर त्याच्याखाली एक पापुद्रा असतो तोही काढून टाका. लोणचं बनवताना जे काही भांडे चमचे वापरणार आहेत ना ते कोरडे पाहिजे, ओले वगैरे नाही पाहिजे. त्यानंतर थोडा मसाला कमी किंवा जास्त झाला तरी पण चालेल, पण तेल कमी नका टाकू, कारण तेल जर असेल व्यवस्थित तर आपलं लोणचं खराब होणार नाही. लोणचं पूर्ण तयार झाल्यानंतर बरणीमध्ये भरून टाईट झाकण लावायचं आहे, त्यावरती एक कपडा झाकायचा आहे आणि कपडाही व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. असं केल्याने त्यामध्ये हवा जाणार नाही, धूळ वगैरे काही जाणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला लोणचं काढायचं आहे त्यावेळेस चमचा पण कोरडा पाहिजे आणि लोणचं काढून लवकर ह्याचं झाकण परत लावून ठेवायचं आहे. हवेमध्ये जास्त वेळ आपल्याला बरणी उघडी ठेवायची नाही आहे. असं केलं तर आपलं लोणचं बरेच दिवस खराब होत नाही.